नरेंद्र मोदी यांच्या नव्या मंत्रिमंडळात महाराष्ट्रातून तीन अनुभवी चेहऱ्यांसह तीन नव्या खासदारांचीही मंत्रिपदी वर्णी लागली आहे. नितीन गडकरी, पीयूष गोयल आणि रामदास आठवले हे अनुभवी मंत्री पुन्हा मंत्रिमंडळात सहभागी झाले आहेत. त्यांच्याशिवाय तीन नव्या चेहऱ्यांचाही समावेश झाला आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा भाजपाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या रक्षा खडसे यांनी यावर्षीच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या श्रीराम पाटील यांचा पराभव करत आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. भाजपाचे जुने नेते एकनाथ खडसे यांच्या सुनबाई असलेल्या रक्षा खडसे यांनी सरपंच पदापासून आपली राजकीय कारकीर्द सुरू करत काल केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळवलं आहे. पुण्याचे नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ यांनाही मंत्रिमंडळात स्थान प्राप्त झालं आहे. भाजपा कार्यकर्ता, नगरसेवक ते पुण्याचे महापौर असा राजकीय प्रवास त्यांनी केला. महापौर म्हणून आपल्या कामाची छाप पाडणाऱ्या मोहोळ यांनी खासदारकीच्या निवडणुकीत मोठ्या फरकानं विजय मिळवला. पहिल्यांदाच खासदार झालेल्या मोहोळ यांना मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. शिवसेनेचे जुने जाणते नेते प्रतापराव जाधव चौथ्यांदा विदर्भातल्या बुलढाणा मतदारसंघाचे खासदार झाले आहेत. याआधी प्रतापराव जाधव यांनी युती सरकारच्या काळात राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली आहे. सरपंच पदापासून आपली कारकीर्द सुरू करणाऱ्या जाधव यांनी आमदारकी आणि खासदारकीची दोन्हींची हॅट्रिक साधली आहे.